नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, शेतीच्या संबंधित कामासाठी अनुदान मिळवा. होय, या ठिकाणी अर्ज करा आणि लाखो रुपये मिळवा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी राज किसान साथी पोर्टल किंवा ई मित्र केंद्रावर त्यांच्या जन आधार क्रमांकाद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकतात. यावेळी विभागाने अनुदानाबाबत नवीन मार्गदर्शक तत्त्वेही जारी केलेले आहेत. जर तुम्ही राजस्थानचे शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कृषी विभागाने राज किसान साथी पोर्टलवर कुंपण फार्म, तलाव, सिंचन पाईपलाईन, डिग्गी, पाण्याच्या टाक्या आणि शेतात कृषी उपकरणे यासाठी अर्ज सुरू केले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी राज किसान साथी पोर्टलवर किंवा ई मित्र केंद्रावर त्याच्या जन आधार क्रमांकाद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज करताना शेतकऱ्यांकडे शेततळ्याच्या जमाबंदीची प्रत व महसुलीची प्रत या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता फलोत्पादन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक अठराला सांगितले की शेतकरी आता कृषी आणि कृषी विभागाच्या कार्यक्रमासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. बाराशे घनमीटर क्षमतेच्या तलावाच्या बांधकामासाठी अनुदान दिले जाईल आणि एक पॉईंट पस्तीस लाख रुपये एस सी, एस टी आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्लास्टिक अस्तरणाच्या शेततळ्यावर देण्यात येतील. सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना शेततळ्यासाठी एक पॉईंट वीस लाख रुपये अनुदान दिले जात आहे. अल अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी किमान झिरो पॉईंट तीन हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे किंवा संयुक्त धारणेच्या बाबतीत किमान झिरो पाच हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे. नवीन मार्गदर्शक तत्वानुसार सर्वसाधारण श्रेणीतील शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी नव्वद हजार रुपये ऐवजी एक पॉईंट वीस लाख रुपये अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.